हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी शिक्षक भरती चालू झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यामध्ये शिक्षक भरती ही झालेली आहे. मोठ्या प्रमाणात किती पदांची भरती झालेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, लवकरच अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे कंत्राटी शिक्षक भरती ही होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की कंत्राटी शिक्षक भरतीसाठी जो पगार दिला जातो तो 15,000 रुपये पगार दिला जातो. तर मित्रांनो, याबाबतची जी भरती झालेली आहे कंत्राटी भरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यामध्ये, तर आपण त्याबाबतचं जे अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, लवकरच सर्वच जिल्ह्यांमधून अशा प्रकारे ही भरती होणार आहे. चला तर बघूया. दिनांक 7/2/2025 D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवार. तर बघा, गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडी. तर विषय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यासाठी व्यावसायिक D.Ed B.Ed गुणांचे पात्रतेनुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करीत असल्याबाबत. तर बघा, ज्या शाळांची पटसंख्या 10 किंवा 10पेक्षा खाली आहे तर अशा शाळांमध्ये एक कंत्राटी शिक्षक भरती केला जात आहे. तर हे अपडेट काय आहे तर बघूया. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार सावंतवाडी गटाकडील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदची जे शाळा आहेत तर त्या शाळांमध्ये 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी या कार्यालयाकडे सादर केलेल्या अर्जातील व्यावसायिक D.Ed B.Ed गुणांची पात्रतेनुसार गुणवत्ता यादी 7/2/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आज ही यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरची यादी गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडी येथील नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही जी यादी आहे ती तिथे लावण्यात आलेली आहे कार्यालयामध्ये. सदर यादीवर D.Ed B.Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना आक्षेप नोंदवण्याचा असल्यास त्यासाठी गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडी येथे 10/2/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत लेखी स्वरूप स्वहस्ताक्षर स्वरूपात उमेदवारांनी स्वतः आक्षेप आवश्यक पुराव्यासह नोंदवण्याचा आहे. विहित मुदतीनंतर आलेले आक्षेप विचारात घेतले जाणार नाही याची नोंद घ्यावी. पडताळणी अंती आक्षेप हरकती योग्य पुराव्यासह सिद्ध झाल्यास सदर यादीमध्ये संभाव्य बदल शक्य आहे. सदरची यादी ही नियुक्ती यादी नाही. सदर यादी प्रसिद्ध केली म्हणजे नियुक्ती दिली असे नाही याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की यादी दिलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता उमेदवारांची नाव हे DTEd D.Ed. तर इथे उमेदवारांचं नाव दिलेले आहेत. त्यानंतर त्यांचं जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, अर्ज प्राप्त दिनांक, पत्ता कुठला आहे तो हे कॅन्डिडेट्स, त्यानंतर D.Ed टक्केवारी आणि शेरा. तर अशा प्रकारे ही सर्व यादी आहे. तर बघा, D.Ed जे कॅन्डिडेट्स आहेत तर त्यांची एकूण 139, बघा इथे तुम्ही बघू शकता 139 उमेदवारांची भरती झालेली आहे. म्हणजे नियुक्ती अजून दिलेली नाही, परंतु ही नियुक्ती सर्वांना मिळू शकेल जर याच्यावरती काही आक्षेप वगैरे नाही आला 10 तारखेपर्यंत. त्यानंतरला मित्रांनो इथे B.Ed, तर B.Ed उमेदवारांची भरतीसुद्धा झालेली आहे. तर B.Edमध्ये एकूण 48 उमेदवारांची भरती झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कंत्राटी शिक्षक भरती झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला याबाबत काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकता. तर अशा प्रकारे ही कंत्राटी शिक्षक भरती ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत, ज्या 10 पटाच्या खालील शाळा आहेत, तर अशा शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती ही केली जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुढील येणाऱ्या टेटचा म्हणजे अभियोग्यता चाचणीचा चांगला अभ्यास करा. तर आपणसुद्धा आपल्या चॅनलवरती त्याची तयारी करून घेणार आहोत. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.